नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाद चला आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ, चला सुरू करूया. राज्यातील जिल्हा परिषद शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वेतन व निवृत्त वेतन आस्थापना अनुदान वितरण करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनामार्फत दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील माहे मार्च व सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यात वेतन भत्ते, निवृत्त वेतन या बाबीचा खर्च भागविण्यासाठी शासनाच्या संचालना स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून लेखाशिक्षण निहाय संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. सदरचा निधी हा सर्वसाधारण शिक्षक, प्राथमिक शिक्षण केंद्रीय शाळांची स्थापना सहाय्यक अनुदाने, सहाय्यक अनुदाने, वेतन जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान इत्यादी बाबीकरिता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर खाली नमूद करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये जिल्हा परिषद व लेखा शिक्षण निहाय निधीची तरतूद व वितरित करण्यात आलेली तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदरच्या परिपत्रकानुसार एकूण चार हजार सातशे एकोणचाळीस कोटी सात लाख अठ्ठ्याऐंशी रुपये इतक्या रक्कम माहे मार्च व माहे एप्रिल दोन हजार चोवीस साठी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चुका. धन्यवाद.